पहिले मम्मा शी बोल.
काय?
हॅट बोल.
बाई नाही घेत ना तो काय जाता ते.
मम्मी तो टेकवाचा नाही, त्याला उचलायला सांगतो. सासल चालत निघली काय?
मम्माच्या लेगला बघ कशा झाला.
तू जा तू तिकडे.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळीच ताईच्या मैत्रिणीला व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण मी जस्ट झोपेतून उठलेलो आणि अजून झोपेतच आहेत. अंघोळ केली का ग?
मग हिने तर ब्रश पण नाही केला. केला ब्रश.
आणि तो कुठे आहे? राजकुमार कुठे आपला? ए, तुझ्या पोरांनी बघ का घरीच घेतले. बघ चल बाहेर बघ ये.
बघलं मी बालदीन काय करत बालदीन पाणी
तो काहीतरी करामतच करीत असेल.
बघ ये, गाड्या धुवीत घे, गाडी धुवीत घेतली त्यांनी.
घेतलाय ना त्या. सर्व्हिस सेंटर खोलायचे आम्हाला.
सोनाचा भाऊच ना तो चांगला खेळणारच नाही.
या काय केलास? हा, आंघोळ केली का? बूम वॉश. वा, काय केलास? काय केलं टुटू? <laughs> काय केलं टुटू? काय रे? इकडे बघ ना. ती पॅन्ट भिजली खाली. ती ती तुझ्या हातातली, तुझी नाही, दुसरी हातात आहे ती. हा भिजली.
माझी पॅन्ट.
कोणाची आहे ती?
माझी.
जा, भिजली आता. जा बाहेर घेऊन जा तुझी बूम. बाहेर नाही ती, बाहेर नाही. बॅड बॉय. कोणाची आहे तू? हा मग घे तुझी, तू घे. सो कोणाला गाड्या वगैरे धुवायच्या असतील तर टोटो शेटला कॉन्टॅक्ट करा. तू बाबू दसऱ्याला ना लक्ष्मीपूजनला येत जा ना. काय रे टुटू? ऐ, हा ना पीक मेल कंटेंट आहे बघा, पीक मेल कंटेंट. मोठा झाला व्याज करायचा आपल्याला दर दसऱ्याला, दर लक्ष्मीपूजनला ना. अशा थम्सअप कर, असा कर, ओके कर मला. इकडे बघ. ऐ ए बादशाह, इकडे बघ रे.
असं मला do not disturb अशी वाली बाई. असा कर, ओके कर मला, ओके कर. हो ए, असा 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 नाही. ओके, हा झाला झाला झाला, ओके झाला. हा हा, इकडे आता इकडे ते नको पुसू. कसं कामाचा पोरगा आहे बघा आमचा. ए इकडे इकडे, ओके कर मला, ओके कर. इकडे बघ, असं ओके कर. असं नाही. ए इकडे बघ, असा नाही बोल. ओके, असा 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 असा, यो ना, यो वाला यो वाला. हा असा असं नाही रे बाबा. हा असा ओके बोल, ओके. अरे वरती आहे. हा ओके.
डन.
अरे डन डन कर, डन कर.
डन.
डन नाही रे बाबा, बोल असा. हा असा, थांब, असा करा का, वरती करा अंगठा असा. डन, तू कर. अरे चला.
चालू जावाला.
तर चलो आता आम्ही आलो कल्याणमध्ये. इकडे हा मम्मीला नेलेले दवाखान्यात, तिकडून असं आलो आम्ही. आणि मम्मीची तंगडी. चलो सावकाश सावकाश. ती पिशवी का घेऊन फिरते त्या दाखवायला का मला गोळ्या दिल्या आणि या दिल्या त्या दिल्या असा.
फाईल होती.
तेच नंतर ती का सोबत घेऊन चालले ते इकडं. मी तिथे सांगेन की सगळ्यांना असं हे केलं म्हणून, इंजेक्शन वगैरे दिलं. चलो आपण मध्ये टाकूया आणि जाऊया कॅलाजमध्ये. ते सकाळी ताई आणि गुड्डू आलेली आहे, ताई आणि गुड्डू आली आहे. आणि दे चलो आपण जाऊया. पेशंट आला तर मम्मी सायली हैराण होईल. या काय चालली इकडे? तिकडे बघ, तिचं डोळ्याचं तोंड बघ. सो मी आलो इथे आतमध्ये. तू तू काय करतो तू? आपला इथे काम नाही, आपल्याला आपला इथे काहीच काम नाही. आपण आधीपासूनच हँडसम आहोत ना. तुला गरज आहे का काही करायची? मला पा दे. मामाला पा कशा द्यायचा? उवा उवा उवावरून आठवलं, ज्या लोकांच्या डोक्यात उवा होतात ना ती लोक ना अशी इथे लोलत असतात का.
उवा.
उवा थांब इथे बस बस, खटकर उचल उचल उचल, माय माचा फोन आहे, उचल उचल उचल.
ऑन. माझे काही करू नको नको बाय.
मेंटल सायली ताई.
घरात केस धुवायचं ना, असं बाहेर कुठे येवायचं ना, इथे केस धुवायचं ते.
मला घरात हेअरवॉश जमत नाही, त्याच्यामुळे मला असं लागतो.
हा, तुम्हाला डोक्यावर पाणी आणायला लागते ना केस धुवायचं असल्यावर. आहे माझा फोन, माझा फोन.
हे काय ब्लॉग आहे?
सो चलो आता,
मी फोन कसे चालवतो तू?
चलो आता इकडे गुडूच्या केसांचं
बाबा कोणती यो कोणच्या दिसू यो यो कोणच्या इथे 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 इथे.
वाव. आणि रेड कलर
भारी वाटतात ना?
आई आई आई
चेहरा सूट नाही होत फक्त.
बघितलं जलकुटा?
जास्ती सूट होतं ना म्हणून जळतोय.
बा
दूर निघले दूरी तर त्याचाच आहे जळलेला.
पण असे का केलं करली करली
सेट केला टेक्स्चर दिसायला.
सेट केलं ते आणि मस्त हायलाइट्स बघ बायट्या.
काय रे योले बघ मोबाईल शोधायला यो याच्यातच आहे.
होय, यो घालवील माझं, हे बघ, यो गेला.
ते बोल.
देव देव जय जय जय.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय ते
बलदून
कशी उठशील मम्मी? बायट्या हात रे.
उठते बरोबर.
मम्मा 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 चल मम्माला घेतो.
ते जोर ना द्यायला सांग ना पाय.
हे बघ मम्मीच्या हेअर बघ कशा केला.
गावात जाशील कशी मग?
नाही, 2 दिवस नाही जाणार.
मग पाऊस बिऊस पडतोय ना बाहेर.
सो त्या दिवशी आलेलं तेव्हा स्किनची ट्रीटमेंट आणि आता हेअर्सची ट्रीटमेंट केलेली आहे.
असं पोचवतील बाईकवर समजा पोचून दार पण
कसे?
काय चाललं मग चढायला बिडायला जाशील कशी
हिचं काय केलं सायली? ताईचं काय केलं?
Botox Botox
पायरी बिरी असला ती जपल.
हा,
Botox
एकच पाहिजे.
आणि हिचं
highlights with global.
highlight With global.
काय?
माझे कसे आहेत?
मस्त. तुझं भारी वाटतं ना उलट.
ना माझं.
तुझा चेहरा नसला तर केस भारी वाटतं ना. हा काय मम्मीला सांग.
ए तू घे, सांग तू घे. नाही मामाला सांग.
त्यांना विचार किती पैसे, जा किती पैसे विचार.
अशी बोलीन ती आता आतमध्ये येईल.
तिला विचार किती पैसे.
तरी लोक सोडत नाही.
माऊला चिबोल मम्मी घेऊन देतो.
अरे तिला वॉचमॅन पण बोलतोय बाहेर जा, तिला घर नाही.
माऊला चिबोल मम्मी घेऊन देतो.
मी बाहेर गेली तर मग शिव्या देईन मी.
जा अशी
असा हॅड बोल, असा हॅड बोला असा.
आणि ह्यांची का भीती वाटते ना, अशी बघतात आणि मग चोऱ्या माऱ्या करतात.
हट
त्या दिवशी रात्री 1 वाजता मी इथे आलेले, 1 वाजता पण ती बाई आलेली,
हट. थांब, याच्यावर होतो ना बघशील.
बाबा बाबा
म्हणून मी तिला उभी नाही करत.
पहिले पहिले माऊला हॅड, पहिले माऊला चिबोल, पहिले माऊला चिबोल.
नाही घ्यायचं ना ताई?
काय
हॅड बोल.
घ्यायचं नाहीये ना?
बाई नाही घेत ना तो काय जात ते लाइटिंग बिटिंग निघते त्यांची.
हट. हॅड बोल, हॅड बोल.
नाही घ्यायचं ना तिला हाकलायला मला.
सायली नाही नाही थांब घेतो. ए माऊला काय, माऊला हॅट कसा बोलतो बघा. मागे बनते कसा हॅट बोलतो. 1 2 3 हॅट बोल. हट. तू बोल, तू बोल, तू बोल.
चल निघ.
लाजला.
नाही बोलते, नाही बोलते.
लाजला लाजला लाजला.
आलाय तो माऊला हेड बोलाय.
चले बाय बाय करा चला.
या या.
या या या.
बस सांगू नको, सांगू नको.
काय फायदा झाला? काही फायदा झाला?
का
दे का त्याला.
नको मी झोपतो त्याला तुम्ही दरवाजा पकड.
कवा जेवायची नाही जा जा मामाकडे.
बाबू.
जा, माझी दीदी आली माझ्याकडे. तू जा मामाकडे, जा, निघ.
ते असं हाकलो ते तरी पण जाते बघ.
निघ, जा मामाकडे जा.
हलकट बोलतो ना त्याला, हलकट ना. काल मला हलकडे हलकडे बोंबालते का घाणेरडी. सो चलो गाईज, आम्ही आलो घरी.
आम्ही आलो घरी.
तुमचं बरं बाबा, तुम्हाला टॅब भेटले, मैत्रिणी, आणि तुम्हाला का आठवण येते? गुड मॉर्निंग टुट्टी.
अजून लेट यायला पाहिजे होता.
का?
माहिती आहे? ये.
अरे हा, मम्मीला घ्यायचंय. चलो अक्का साहेब, चलो. खांद्यावर टाक.
मैं बात खोला बस, मैं बात खोला बस, बात खोला बस.
युवत खांद्यावर दे, युवत खांद्यावर दे, खांद्यावर दे. असं वर, असं दे, असं. हा चलो.
थांब ना तर टांगोले.
पकड ना कुठे एक मिनिट.
माझा मम्मीचा मोबाईल.
चल.
मम्मी, तो टेकवाचा नाही, त्याला उचलायला सांगतो. सासल चालत निघली काय?
कुठं उचलले.
पागल.
आखा टांगोलेला मम्मीला असं.
तू जा मेंटल. डुस दे ना डुस ते तू.
चला. आज चल, आज चल. कुठं मम्माच्या लेकला बघ कशा झाला.
तू जा तू तिकडे.
बाबा. तर गाईज, आता रात्री ब्लॉग अर्धवटच ठेवलेला, कारण <coughs> आमच्या काकूंचं आकस्मिक निधन झालं, त्यामुळे मग तिकडे जावं लागलं. आणि मग कुटुंबातली काकू आहे, त्यामुळे मग आता उद्यापासून बहुतेक मी ब्लॉग पण नाही बनवणार, कारण 10 दिवस ते कार्य होईपर्यंत तर मी नाहीच बनवणार. आणि कालच्या ब्लॉगवर बऱ्याचशा कमेंट पण मी बघितल्या की नीता दिदी इकडे येत नाही, नीता दिदी व्हिडिओ बनवत नाही, कोणी सांगते तिला पाठवत नाही, हे ते. असं काही नाही आहे. आम्ही दिवाळीच्या आधी मम्मीची मावशी वारली, मग दिवाळीला नरक चतुर्दशीच्या दिवशी वहिनी वारली, त्यामुळे मग भाऊबीज आणि दिवाळी केलीच नव्हती, दिवाळीच केली नव्हती. मग म्हणून भाऊबीजेला मी ना ताईकडे गेलो ना गुड्डूकडे गेलो म्हणून, आणि मी दिदीकडे पण नाही गेलो. सो आम्ही भाऊबीज केलीच नाही, त्यामुळे मग दिदी भाऊबीजेला दिसली नाही. आणि राहिला प्रश्न दिदीचा, तर दिदी तिच्या फॅमिली जबाबदाऱ्यामुळे ती व्लॉग्स बनवत नाही आहे आणि तिच्या काही जबाबदाऱ्या आहेत, सो तिला नाही टाईम मिळत. आणि बाकी येणं जाणं वगैरे कसं काही नाही आहे, सगळं चांगलं आहे, सगळं सुखात आहे, ती तिकडे खुश आहे. तुम्ही व्हिडिओ कॉलवर मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही व्हिडिओ कॉलवर वगैरे मी दाखवलेलं तेव्हा. काल आत्ता पण मगाशी म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही मगाशी पण बघितलं, ताईला दिदीचा फोन आला, सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही उलटे सुलटे तर्क लावू नका, व्हिडिओ एन्जॉय करा. आणि आता काकू वारली आहेत, सो त्यामुळे उद्यापासूनचे ब्लॉग थोडे दिवस मी नाही बनवणार आहे. बाकी तुम्ही समजूतदार आहातच, तर्क वितर्क लावू नका, ब्लॉग एन्जॉय करा आणि आमच्या काकूंच्या आत्म्याला शांती लाभो यासाठी श्रद्धांजली द्या. बस, thank you.